हत्याकांड झालं. आता या हत्याकांड करणाऱ्याला मृत्यूदंडाची शिक्षा देण्याकरता अर्जुन निघाले. गुप्तचरानं शोध लावला, महाराज, हे सगळं करण्यामागं षडयंत्र गुरुचा मुलगा अश्वत्थामाच आहे. अर्जुनानं शपथ घेतली त्याचा वध करण्याची, पण अर्जुन विसरले की ज्याचा वध करण्याची शपथ सौगंध घेतली तो अमर अमर आहे, त्याला मृत्यू नाहीये. चिरंजीवीच्या यादीमध्ये ज्याचं एक नंबरला नाव आहे अश्वत्थामा, मग बली, व्यास, हनुमान, विभीषण, कृपाचार्य आदी नंतरचे आहेत. अश्वत्थामा प्रथम अग्रगण्य आहे. अश्वत्थामा सोबत महाभयंकर युद्ध तर अर्जुनानं केलं. अश्वत्थामानं प्राणरक्षा हेतून ब्रह्मास्त्राचा प्रयोग केला. अर्जुनाने ब्रह्मास्त्राचा प्रयोग केला. भगवंताच्या आज्ञेनं ब्रह्मास्त्र रोखल्या गेली खरी, अर्जुनाने मागे घेतलं, पण या अश्वत्थाम्यानं त्याची दिशा बदलवली आणि पांडव वंशाची कुलवधू उत्तरा तिच्या गर्भावर, पांडवाचं अंतिम बीज तिच्या गर्भात होत. पांडवाचा मुलगा अभिमन्यू आणि अभिमन्यूची पत्नी उत्तरा, विराट राजाची मुलगी उत्तरा. अभिमन्यूचा पुत्र जिच्या उदरात आहे तिच्या गर्भावर जेव्हा आपत्ती आलेली तिला कळाली, विपदा आली, आता काय करावं, कोण रक्षा करेल, जगात कोणीही आता माझी रक्षा करू शकत नाही शिवाय कन्हैयाच्या. आणि म्हणून तिनं कन्हैयाला हात जोडले.